SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. सरन्यायाधीश BR Gavai यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या आवारामध्ये वकील राकेश किशोर यानं बूट फेकल्यामुळं देशभर संताप व्यक्त होतोय. या विकृत मानसिकतेच्या कृत्याचा निषेध करत राहुरी तालुक्यामध्ये Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं तहसीलसमोर आंदोलन करून तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलं गेलंय. राकेश किशोरवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सरन्यायाधीशांवर हल्ला हा केवळ व्यक्तिगत नसून भारतीय न्यायव्यवस्थेवर आणि संविधानावर झालेला हल्ला असल्याचं निवेदनातून नमूद केलं गेलंय. राहुरी तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे यांनी तालुका बार असोसिएशनच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध केलाय. सरन्यायाधीश BR Gavai हे दलित समाजातून देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान झालेत. त्यांच्यावर हल्ला करणं म्हणजे संविधानिक मूल्यांचा अवमान आणि जातीय मानसिकतेतून प्रेरित घृणास्पद प्रकार आहे. या प्रकरणामागील प्रवृत्तींचा शोध घेऊन सखोल चौकशी करावी, तसेच अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यांतर्गत आणि न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी कठोर शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना RPI Athawale गटाच्या माध्यमातून पाठवलं गेलं आहे.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला करण्यात आला त्या वकिलाचं आम्ही निषेध म्हणून इथं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. अशा या सडक्या मनोवृत्तीच्या विरोधात आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्व आमचे आंबेडकरी अनुयायी यांनाही निवेदन दिलं की भविष्यामध्ये जर आपला दलित बांधव जर एखाद्या सर्वोच्च पदावर जर गेलेला असेल तर ह्या मनोविचाराचे लोक त्या सर्वोच्च पदाचा जी न्यायव्यवस्था आहे आपली त्याचा सुद्धा मान ठेवीत नाही आणि त्याच्यातूनच ही विकृती दिसून येते की तुम्ही दलित व्यक्ती जर एवढ्या मोठ्या पदावर बसलेला असताना तुम्ही जर त्याच्या न्याय संस्थेचा अवमान करीत असाल तर त्याच्यावर राष्ट्रद्रोहासारखा गुन्हा दाखल व्हावा ही आमची समस्त आंबेडकरी अनुयायांची मागणी आहे.
न्यायालय परिसरामध्ये जो भ्याड हल्ला झाला त्या घटनेचा निषेध Republican Party of India Athawale गटाच्या वतीने करण्यात आलेला आहे. देशामध्ये लोकशाही अबाधित राहण्यासाठी संविधानिक पदावर असणाऱ्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांवर, सरन्यायाधीशांवर अशा प्रकारचे जे हल्ले होत आहेत, हे हल्ले घृणास्पद असून ही एक जाती विषमता, विकृती आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. या देशाला संविधान लागू झाल्यापासून सर्व नागरिक समान गणले गेलेले आहेत आणि असे असतानाही जाती व्यवस्थेला खतपाणी घालून, मानसिक विकृतीला खतपाणी घालून जे लोक अशा प्रकारचे कृत्य करतात त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे. सर्वोच्च सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची कठोर अशी कारवाई झालेली नाही. त्यामुळे जो विकृत मनोप्रवृत्तीचा वकील आहे राकेश किशोर याच्यावर राष्ट्रद्रोहासारखा गुन्हा दाखल करण्यात यावा. ॲट्रॉसिटी अंतर्गत विविध कलमांमध्ये त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि या देशाच्या उच्चपदस्थ असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना एक राष्ट्रीय संरक्षण मिळणं अत्यंत गरजेचं आहे आणि अशा घटना घडवून आणणाऱ्या लोकांचा कसोशीने शोध घेऊन त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई करावी आणि या घटनांना भविष्यामध्ये पायबंद घालावा. भारतीय लोकशाहीने, भारतीय संविधानाने जे मूलभूत हक्क व अधिकार सर्वसामान्य जनतेला दिले आहे, तसेच हक्क व अधिकार राष्ट्रीय पदावर असणारे सरन्यायाधीश, राष्ट्रपती यासारख्या पदांवर जर अनुसूचित जाती जमातीचे व्यक्ती विराजमान असतील त्या ठिकाणी त्यांच्या बाबतीत विकृत मनोप्रवृत्तीच्या जनतेकडून वारंवार अशा घटना घडत असल्याचे प्रथमदर्शी निदर्शनात येते. अशा घटनांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो आणि ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कठोरातील कठोर कारवाई करावी. त्याला कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत कारवाई न झाल्यामुळं आम्ही ह्याही घटनेचा निषेध करीत आहे.
न्यायव्यवस्थेचे केंद्रबिंदू भूषण गवई साहेब यांच्यावरती संध्याकाळी 6 वाजता राकेश कुमार किशोर कुमार या वकिलाने जो काय बूट फिरकवला त्याचा प्रथमतः मी निषेध करतो. न्यायव्यवस्थेमध्ये न्यायदान करत असताना सर्व समाजातील तळागाळातील लोकांना न्याय देण्याचं काम न्यायव्यवस्था करत असते, परंतु न्यायाचे न्यायबिंदू किंवा केंद्रबिंदू असणारे भूषण गवई साहेब यांच्यावर जो काही बूट फिरकवण्याचा प्रकार झाला तो निंदनीय होता. जर न्यायव्यवस्थेच्या न्यायाधीशावरतीच जर या समाजामध्ये जर असा प्रकार घडत असेल तर सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांनी न्याय कोणाला मागायचा हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्याकरता आपल्या आंबेडकर चळवळीतील शाहू फुले आंबेडकर या सर्व स्तरातील समर्थकांनी गवई साहेबांच्या समर्थनार्थ हा जो काही मोर्चा काढला त्याचे ते मी प्रथमतः आभार मानतो सर्व कार्यकर्ते. त्याच्यानंतर राहुरी तालुका बार असोसिएशनच्या वतीने काल आम्ही राहुरी कोर्टामध्ये जाहीर निषेध करून पूर्ण दिवस कामकाज बंद ठेवलं. यापुढे जर असा प्रकार झाला तर शाहू फुले आंबेडकर चळवळीतले सर्व कार्यकर्ते भारतामध्ये सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात निदर्शनं करून अशा प्रकारचे जर काही प्रकार होत असतील तर न्यायव्यवस्थेला अर्थ राहणार नाही असंही बोललं तर वावगं ठरणार नाही. आणि राहिला ज्या माथी फिरू वकिलांनी या गवई साहेबांवर जी काही बूट फेकण्याचा प्रकार केला, इंडियन बार काउन्सिलने त्यांची सनद ही त्याच दिवशी संध्याकाळी रद्द केलेली आहे. त्याबद्दलही मी बार काउन्सिलचे आभार मानतो आणि सर्व सहकाऱ्यांनी जो काही निषेध मोर्चा काढला त्याबद्दल मी राहुरी तालुका बार असोसिएशनच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि या घटनेचा निषेध करतो.
हे निवेदन देण्यासाठी विलास नाना साळवे, प्रवीण लोखंडे, भाऊसाहेब साळवे, अरुण साळवे, शिरीष गायकवाड, पिंटू नाना साळवे, अनिल जाधव, बाबासाहेब साठे, अशोक रुपटक्के, सुनील चांदणे, सागर साळवे, नवीन साळवे, पोलीस मित्र आलम शेख तसेच जय भीम मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.